मागच्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या राजकारणात एकच विषय चर्चेत होता, सामाजिक विषय असेल किंवा राजकीय विषय असेल, या सगळीकडे एकच विषय होता, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मागच्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा मुद्दा फार चर्चेत होता. मराठा आंदोलक जे मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानावर धडकणार असल्याचा, मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली होती आणि तेव्हापासूनच हे आरक्षणाचा हा विषय आहे तो चर्चेत होता आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी घरी जाणार नाही, घरी परतणार नाही अशी एक प्रकारे घोषणाच मनोज जरांगे यांनी केली होती आणि राज्यभरातून मराठा आंदोलकांचा, मराठा समाजाचा त्यांना पाठिंबा मिळाल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता मनोज जरांगे यांचा हे जे आरक्षणाचा हा जो लढा होता तो अखेर त्याला यश मिळालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः मनोज जरांगे यांचं हे उपोषण सोडवलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या मराठा आरक्षणासंदर्भातला जो जी आर आहे, अध्यादेश आहे, तो मनोज जरांगे यांच्या हाती सुपूर्द केला आणि त्यानंतर राज्यभरात मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं, उत्साह आणि एक जल्लोष या समाजामध्ये पाहायला मिळाला. आणि आता हे आरक्षण किंवा हे जी आर निघालं आहे तर आता तरी मनोज जरांगे त्यांच्या घरी परतणार का अशा चर्चा कुठेतरी सुरू झाल्या होत्या आणि स्वतः मनोज जरांगे यांनी या संदर्भात भाष्य केलेलं आहे. आपण लवकरच अंतरावली सराटी इथल्या राहत्या घरी परतणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. एका पत्रकार परिषदेत त्यांनी या संदर्भात माहिती दिली. आज सकाळी मनोज जरांगे हे रायगडला निघाले. रायगडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन त्यांनी घेतलं आणि यानंतर आम्ही माझ्या घरी मी परतणार असं सांगितलं होतं. म्हणजेच उद्या एकतीस जानेवारीला मनोज जरांगे हे त्यांच्या अंतरावली सराटीच्या मार्गे निघणार आहेत आणि आपल्या घरी सुद्धा परतणार आहेत. मात्र हे जे आंदोलन सुरू झालं होतं त्याला तब्बल पाच महिने पूर्ण झालेत आणि या पाच महिन्यांनंतर आता मनोज जरांगे हे आपल्या घरी परतणार आहेत. साधारणतः एकोणतीस ऑगस्ट पासून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मनोज जरांगे हे उपोषणाला बसले होते. आमरण उपोषणाची हाक त्यांनी दिली होती आणि त्यानंतरचा घटनाक्रम आपण पाहतोच आहे. सप्टेंबर महिन्यात झालेला जो दगडफेकीचं प्रकरण असेल, अंतरावली सराटी हे प्रकरण या गावात झालेली जाळपोळ किंवा दगडफेक आणि यानंतर झालेला जो काही गदारोळ होता तो आपण पाहिलाच. त्यानंतर हे आंदोलन जे आहे ते अति तीव्र झाल्याचं पाहायला मिळालं. राज्यभरातून मराठा आंदोलकांचा किंवा मराठा संघटनांचा पाठिंबा या आंदोलनाला मिळाला आणि त्यातूनच नुकतंच मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं सुद्धा महत्त्वाची पावलं उचलली आणि अध्यादेश काढलेला आहे. आणि आज आपण पाहतोय की आज मनोज जरांगे हे रायगडला पोहोचले आहेत आणि इथून ते आता उद्या आपल्या घरी सुद्धा पोहोचणार आहेत.
तीस जानेवारीला मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार रायगडला जाऊन आणि त्यानंतर एकतीस जानेवारीला मी माझ्या घरी परतणार असं मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं. आणि त्यानुसार उद्या आता तब्बल पाच महिन्यांनी ते घरी परतल्याचं पाहायला मिळेल. दरम्यान सत्तावन्न लाख नोंदी कुणबी नोंदी ज्या आहेत त्यावर सुद्धा या नोंदी ज्या आहेत त्या नवीन आहेत की जुन्या आहेत यावरून सुद्धा कुठेतरी शंका निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. या नोंदीबाबत सुद्धा मनोज जरांगे यांनी भाष्य केलंय. यावर असं बोलताना जरांगे म्हणालेत की मला सुद्धा या नोंदींविषयी कुठेतरी गैरसमज होता, त्यामुळे मी सरकारला दोनदा विचारलं त्या संदर्भात किंवा शिष्टमंडळ जे आलं होतं मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी चर्चेसाठी त्यावेळेस मनोज जरांगेंनी त्यांना दोनदा विचारल्याचं सांगितलं. सापडलेल्या ज्या नोंदी आहेत त्या नवीन आहेत की जुन्या आहेत हे जाहीर करा, मात्र त्यांनी ते जाहीर केलेलं नाही. पण त्यांनी आता सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या असल्याचं लिहून दिलेलं आहे, त्यामुळे या नोंदी आता नवीन असल्याचं ग्राह्य धरलं आहे. पण सरकारनं या नोंदी नवीन आहेत की जुन्या याबाबत अद्याप लेखी लिहून लेखी दिलं नसल्याचं सुद्धा जरांगेंनी म्हटलंय. मी सुद्धा खात्रीशीर सांगू शकत नाही की सत्तावन्न लाख नोंदी या नवीन आहेत की जुन्या आहेत, पण एकूण एकोणचाळीस लाख नोंदी वाटप केल्याचं सांगण्यात आल्याचं सुद्धा जरांगेंनी यावेळी म्हटलंय. तसंच हा जो अध्यादेश आहे सरकारनं जो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सत्तावीस जानेवारीला जो जी आर जो अध्यादेश मनोज जरांगे यांच्या हाती सुपूर्द केला, आपण पाहिलंच की वाशी इथल्या शिवाजी चौकात यावेळी मोठं प्रदर्शन शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, मनोज जरांगे यांची रॅली काढण्यात आली आणि त्यानंतर स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत काही राज्य सरकारमधले मंत्री यावेळी स्वतःहून मनोज जरांगे यांच्या भेटीला आले. मनोज जरांगे यांचं उपोषण मुख्यमंत्र्यांनी सोडलं आणि त्यानंतर अध्यादेश त्यांना देण्यात आला आणि यानंतर हा जो अध्यादेश आहे त्याचं कायद्यात रूपांतर होण्याची आता वाट या मराठा समाजाला आहे. मात्र या काय अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी आपलं हे आंदोलन बंद करणार नाही, हे आंदोलन सुरूच ठेवणार अशी घोषणा सुद्धा मनोज जरांगे यांनी केलेली आहे. तो म्हणजे त्यामुळे या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. दुसरीकडे आपण पाहतोय की मराठा आणि ओबीसी समाजामध्ये सुद्धा या आरक्षणावरून कुठेतरी वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. ओबीसी समाजातले नेते असतील किंवा ओबीसी संघटना असतील, या संघटना आता मराठा आरक्षणासंदर्भात जी राज्य सरकारनं भूमिका घेतली आहे त्या विरोधात पावलं उचलताना पाहायला मिळत आहेत. अनेक ओबीसी संघटना बैठका घेत आहेत, राजकीय पक्षांमधले जे ओबीसी नेते आहेत ते सुद्धा बैठका घेत आहेत. कुठेतरी मंत्री छगन भुजबळ हे सुद्धा ओबीसी नेते आहेत आणि त्यांनी सुद्धा मागच्या काही दोन दिवसांपूर्वी बैठक घेतल्याचं पाहायला मिळालं आणि यानंतर आज विजय वडेट्टीवार हे सुद्धा बैठक घेतल्या घेणार असल्याचं समोर समोर आलेलं आहे. मराठा मोर्चानंतर राज्य सरकारनं जी भूमिका घेतली आरक्षणाबाबत जे आश्वासन दिलंय त्यानंतर ओबीसी संघटना कुठेतरी नाराज झाल्याचं पाहायला मिळतं आणि राज्यात एकंदरीतच जनजागृती यात्रा काढण्यात अस काढण्यात येणार असल्याचं या ओबीसी संघटनांनी घोषणा केली आहे. दुसरीकडे मनोज जरांगे यांनी सुद्धा या संदर्भात भाष्य केलंय. जी ओबीसी संघटना ज्या नाराज झाल्या आहेत किंवा या मराठा आरक्षणासंदर्भात जे भूमिका घेत आहेत त्यावर मनोज जरांगे यांनी असं म्हटलंय की आमच्या अन्नात माती कालवली तर आम्हाला सुद्धा ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावा लागेल असं थेट इशारा यावेळी मनोज जरांगे यांनी दिलाय. आणि आम्ही जर चॅलेंज केलं आणि आरक्षण जर का रद्द झालं तर मात्र त्याला आम्ही जबाबदार नसणार अशी प्रतिक्रिया सुद्धा मनोज जरांगे यांनी दिली आहे. आणि आम्ही जर सुप्रीम कोर्टात गेलो तर मग ओबीसींचं आरक्षण जे आहे ते पूर्णच्या पूर्ण म्हणजे सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं असा थेट इशारा सुद्धा मनोज जरांगे यांनी या ओबीसी संघटनांना दिल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान आता हे मराठा आरक्षणासंदर्भात या अध्यादेशाचं कायद्यात कधी रूपांतर होणार आणि तोपर्यंत मनोज जरांगे पुढची काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तसंच ओबीसी संघटना या सगळ्यावर काय भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, कारण नुकतंच छगन भुजबळ यांनी सुद्धा येत्या ते तीन फेब्रुवारीला एल्गार यात्रा काढणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे ओबीसी संघटना आणि किंवा ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा हा वाद आणखी काही दिवस असाच पाहावा ला मिळणार काही सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल.